महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्यानंतर आता विविध क्षेत्रातून निषेध नोंदवला जात आहे. पिंपरी चिंचवडमधून शहर भाजपाकडून याचा निषेध नोंदवण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या घटनेचे योग्य प्रत्युत्तर देतील असे मत यावेळी पिंपरी चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांनी व्यक्त केले आहे. पाहूया सविस्तर काय म्हणाले ते.
सर्वप्रथम काल जो पहलगाममध्ये भ्याड हल्ला झाला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये जे काही आमचे हिंदू नागरिक, बंधू भगिनी, माता भगिनी मृत पावल्या, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जे जखमी आमचे बंधू भगिनी आहेत ते लवकरात लवकर बरे व्हावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कालचा हा झालेला हा भ्याड हल्ला हा फक्त हिंदूंवरच नव्हे तर संपूर्ण हा भारतावर झालेला हा हल्ला आहे आणि निश्चितच सर्व भारतीयांमध्ये आता एकदम विरोधाची तीव्रतेची आणि एकदम त्यांना प्रत्युत्तर देण्याची सगळ्यांची मानसिकता तयार झाली. प्रत्येक जनसामान्यामध्ये हीच भावना आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी आणि आपले गृहमंत्री अमितभाई शाह यांनी पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करून पुन्हा एकदा त्यांचा बिमोड करावा, त्यांचा समूळ उच्चाटन करावं, या पद्धतीची सगळ्यांची भावना आहे. आज जर आपण पाहिलं तर काश्मीर खोऱ्यामध्ये पुन्हा एकदा नंदनवन फुलायला सुरुवात झाली होती. ज्या पद्धतीने मागील 10 वर्षामध्ये मोदी सरकारनं जी कामं केली, खेडोपाड्यात दऱ्याखोऱ्यांमध्ये जे रस्त्यांचं जाळं असेल, रेल्वेचं जाळं असेल किंवा उद्योगधंदे असतील, ही आर्थिक सुबद्धता तिथं येत असताना ती आर्थिक सुबद्धता पाकिस्तान्यांना त्यांना पावली नाही म्हणून त्यांनी हा भ्याड हल्ला केलेला आहे. तर निश्चितच आम्ही सगळे भारतीय कणखर आहोत आणि आम्ही ह्या असल्या भ्याड हल्ल्याला कधीही घाबरणार नाही. आम्ही सगळे भारतीय एकसंध आहोत. मग तिथे आमच्या हिंदूंवर असू द्या किंवा इतर समाजातील कुठल्याही समाजातील व्यक्तींवर जरी हल्ला झाला तर हा मानवतेवर झालेला हल्ला आहे आणि हा आम्ही भारतीय म्हणून कदापि सहन करणार नाही. याला जशास तसं उत्तर प्रत्युत्तर हे निश्चितच आमचे गृहमंत्री अमितभाई शाह आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे जशास तसे उत्तर देतील अशी आम्हा सर्व भारतीयांना खात्री आहे.